खोटं सोनं विकलं आणि ती कंप्लेंट गेली राजाकडे. ती कंप्लेंट राजाकडे गेल्यावरती राजाने बोलवलं, ते सोनं पण मागवलं, सगळं सोनं खोटं निघालं. मी थोडक्यात सांगतो बरं का तुम्हाला. तर राजाने बोलावल्यावरती त्यावेळेस ते सोनं चेक केल्यावरती ते खोटं निघालं. ते खोटं सोनं निघाल्यावरती मग त्या शिलेदाराला सांगितलं, याला घे आणि जर खोटंच सोनं निघालं तर याला शंभर कोडे चापकाचे मारायचे, शंभर कोडे मारायचे. शंभर कोडे मारल्यामुळे माणूस मेला समजायचा. एक दोन कोड्यातच जरा अंगावरून रक्त निघणार. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याला बोलवलं आणि ते खरंच निघालं. आणि त्यावेळेस त्याला बोलावलं तरी तो नाही नाहीच बोलत होता. बोलतात ना, खोटं बोलावं पण रेटून बोलावं. मग अशा पद्धतीने तो खोटं बोलत होता. पण समाजाने एक माणूस असला असता तर ठीक आहे, बोला ठीक आहे बाबा खोटा बोलतोय, पण अर्ध गाव जर त्याच्या विरोधात आलं तर तो खोटाच ठरणार आहे. आणि त्याच्या विरोधात अनेक लोक आले, तो खोटा ठरला. आणि त्याच्यामध्ये त्याला त्या शिलेदाराने शिक्षा दिली शंभर कोड्यांची. मनातल्या मनात तो घाबरला, थरकाप उडाला. स्वामी महाराजांना मनातल्या मनात प्रार्थना करू करू लागला, स्वामी आता काही खरं नाही माझं, आता या शंभर कोड्या कोड्यामध्ये मी मरणार आहे. काय म्हणले, या शंभर कोड्यामध्ये माझा मृत्यू अटळ आहे. म्हणजे अशा पद्धतीने स्वामी महाराजांना प्रार्थना केली. स्वामी महाराजांना प्रार्थना करता करता त्याचा वेळ निघून गेला. आणि तो वेळ निघून गेल्यावरती त्यावेळेस शिलेदाराने त्याला चौकात उभं केलं. सगळे लोक मजा बघायला उभे राहिले, सगळे लोक मजा बघायला उभे राहिले. बोले बघू काय होतंय आता, याचा जीव जातोय का काय. आता लोक तर मजा घ्यायलाच असतात, कारण की काही लोकांना त्याची दया येत होती, अरे नक्की यांनी खोटं सोनं दिलंय का खरं दिलंय का. काही लोक बोलत होते बरं याला असंच पाहिजे. म्हणजे लोक दोन तोंडी असतात. त्याच पद्धतीने त्याचा विरोध झाला आणि स्वामींना प्रार्थना केली, पण महाराज काय आले नाही त्याच्यासाठी. अक्कलकोटमध्ये ती सजा झाली, महाराज काय त्याच्यासाठी आले नाही. आणि ज्यावेळेस त्याला चौकात उभं केलं आणि त्याच्या अंगावरती एक चापकाचा फटका मारला, ते चाबूक पण त्या काय आपले बैलाचे चाबूक नाही, ते मोठे मोठे असायचे, हंटरचे हंटर मोठे. तो फटका मारला आणि त्याच्या अंगावरती इतका जाडा ओळ उठला, म्हणजे रक्त बाहेर निघायला लागले एकाच फटक्याने. शर्ट फाटलं त्याचं, जो सदरा होता अंगावरचा तो फाटला. फाटल्यामुळे जीवाची लाईलाई झाली, एकाच फटक्यामध्ये खाली पडला तो.
आणि तरीही डोळ्यात अश्रू आले, तरीही स्वामींना प्रार्थना करतोय, स्वामी महाराज मला वाचवा वाचवा, माझ्याकडनं चूक झाली, क्षमा करा, या दासाला क्षमा करा, माझ्याकडनं चूक झाली, मी परत असं करणार नाही. तरी महाराज काय येईना. दुसरा फटका बसला, फार धुळीत मिळाला तो, तळमळ करू लागला. सगळी लोक पाहू लागले, कोणाच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले, कोणाच्या काय, पण त्यांनी चोरी केली, ती चुकी केली ती, आणि त्या काळामध्ये सजा अशीच असायची. आणि त्यावेळेस तिसरा पण फटका मारला, शर्ट पूर्ण फाटून गेलं, जो कुर्ता होता सगळा फाटून गेला, अंगातनं रक्त येऊ लागलं तिसऱ्या फटक्यामध्ये. आणि त्याची बायको, त्याची पोरं तिथंच होते. बायकोनी त्या शिलेदाराचे पाय पकडले, माफ करा, एकदा तरी क्षमा करा. तो आणखी दहा बारा कोडे मारले तर मरल तो, आता काय करणार? बायकोला विनवणी करण्याशिवाय दुसरी जागाच नव्हती. आणि त्यावेळेस ती शरण गेली, पण तिचं कोण ऐकतंय? नाही नाही, याला शिक्षा होणार, यांनी चुकी केली. पोरांनीही पाय पकडले, लहान लहान पोरं होते, तरी त्यांचं कोण ऐकाय नाही. मग तिच्या डोक्यात एक प्रकाश पडला, आता याला स्वामी महाराजच वाचवू शकतात. मग ती वटवृक्षाच्या स्थानाकडे गेली आणि महारा महाराज हे विष्णू स्वरूपात झोपलेले, महाविष्णू स्वरूपामध्ये झोपलेले. आणि त्यावेळेस स्वामी महाराज निद्रा करत असताना ती धावत धावत गेली, पण तिला सुंदराबाईने अडवली. सुंदराबाई माहिती आहे त्या काळामध्ये स्वामींची परमभक्त होती, तिच्याशिवाय मठाचा एकही पत्ता हलत नव्हता. तिची कहाणी आपण कथा नंतर सांगूया. पण त्यावेळेस तिने अडवलं, नाही नाही, तू पुढे जाऊ शकत नाही, स्वामी महाराज आराम करतायत. आता तिच्या नवऱ्याला एवढे जण मारताय, म्हणजे चापकाचे फटके मारतात, ती ऐकल का? ती तरी नाही, ती सुंदराबाई संग ती भांडणं करायला लागली. नाही नाही, मला स्वामी महाराजांना भेटायचं आहे. महाराज इथून एवढा औदुंबरा इतका अंतर असेल तेवढा तेव तितक्यातच तिला अडवलं. पण ती काय ऐकायला मागत नव्हती. ती सुंदराबाई संग ती भांडणं करू लागली, महाराजांच्या नावाने बोंबलू लागली, स्वामी तुम्ही कसे झोपलायत, तुम्ही खोटं खोटे झोपलायत, मी आले म्हणून डोळे झाकले, काय काय नाही नाही स्वामींना बोलली ती. पण महाराज विष्णू स्वरूपात निद्रे अवस्थेमध्ये होते स्वामी महाराज. आणि त्यावेळेस मग महाराजांनी डोळे काय उघडले नाही, तिच्या डोळ्यातनं अश्रूंच्या धारा, स्वामी माझ्या नवऱ्याला वाचवा, त्याच्याकडनं चुकी झाली, माफ करा, तुमचीच लेकरे, तुम्ही मायबाप आहात, अशा पद्धतीने स्वामी महाराजांना प्रार्थना केली. पण तरी महाराजांनी काही डोळे उघडले नाही. ज्या वेळेस इतकी प्रार्थना करत असताना स्वामी महाराज काय डोळे उघडत नाही, तिथनं चोळप्पा महाराज आणि बाळप्पा महाराज पाहत असं पाहत होते, पण कोणाची हिंमत काय स्वामींना उठवायची? त्यावेळेस कोणाची हिंमत नसायची स्वामींना झोपत न उठवायची. आणि स्वामी तर झोपत नसायचे. स्वामींनी कधीही ज्यावेळेस अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज आले अठराशे सत्तावन्न मध्ये महाराजांना कोणी झोपलेलं पाहिलेलं नाहीये. स्वामी कधीही झोपत नसायचे. महाराज फक्त ते एक नाटक घेऊन, कारण महाराज लोक कल्याणाचंच कार्य करत असायचे. पण ज्या वेळेस त्याला दहा फटके मारले चापकाचे, पण बोलतात ना महाराजांची आदप अशी होती, तर तितक्यामध्ये तिची मुलं धावून आली, आई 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 करत आले. आणि आई आई करत आल्यावरती तिने ती त्या अवस्थेत नव्हती, कारण की नवऱ्याच्या दुःखामध्ये होती, त्या शोकात होती, त्याच्यामुळं तिला काही सुधरत नव्हतं. त्याच्यामुळे ते पाच मिनिटांनी ती जरा शुद्धीत आली, मुलांकडे बघितलं, मुलं कशी काय धावत आले, माझा नवरा तिकडे मार खातोय. आणि तितक्यात तिने मुलांना विचारलं, तुम्ही कसे काय आले? त्याले स्वामी महाराज तिकडे आहेत, स्वामी महाराजांनी बाबांना वाचवलं. त्याला ते स्वामी महाराज तर इथे बसलेत, महाराज तर झोपत न उठले पण नाही, महाराज कुठे तिथे वाचवायला येणार आहे? नाही नाही बोलता स्वामी महाराज तिथेच आलेले आहेत, हे स्वामी महाराज कुठले? त्या मुलांनाही काही समजा नाही, ती महाराजांची लीला आघात आहे. आणि ज्या वेळेस बोलले तितक्यात तिचा नवरा आला, त्यावेळेस तिला ते खरं पटलं, अरे माझा नवरा तर आलाय. महाराजांची आदब अशी होती, नवरा आला तिचा, पण महाराजांनी काय केलं, महाराज तर निद्रेच्या अवस्थेत होते, पण महाराज सूक्ष्म, महाराजांचे अनंत अनंत रूप आहेत. काय आहेत महाराज? इथंही आहेत, अनेक मठांमध्ये आहेत, सगळीकडे स्वामी आहेत. पण महाराजांनी सूक्ष्म स्वरूप घेऊन महाराज दहा फटके मारल्यावरती तिथे आले. आणि महाराजांची आदब अशी होती, महाराजांची हाईट सात साडेसात फूट हाईट होती महाराजांची. महाराज असे बलदंड होते. ज्यावेळी महाराज आले, महाराजांची आदब अशी होती, सगळे बघून स्थिर झाले, सगळे सगळ्यांनी रस्ता दिला. महाराज बोले छोडो उसको, उसको मारो मत. आता महाराजांचा आदेश आल्यावरती कोणाची हिंमत आहे? राजाची टाप काय महाराजांसमोर बोलायची, इंग्रजांची टाप काय महाराजांसमोर बोलायची? त्यावेळी इंग्रज होते, कोणाची हिंमत नसायची स्वामींसमोर बोलायची, कारण ईश्वर मूळ ब्रह्म तो, त्या ब्रह्मासमोर बोलायची कोणाची ताकद असायची. त्यावेळेस महाराज तिथं आले, छोड दो उसको, त्याची सजा पूर्ण झाली, आता दहा कोडे त्यासाठी खूप झाले बोलले, दहा कोडे तुम्ही त्याच्या अंगावर मारले ते खूप झाले, बस करा बोलले आता. त्याले ठीक आहे स्वामी स्वामी करून सगळे घाबरले जरा, थरका सगळ्यांचा थरकाप उडाला. महाराजांचा आवाजच असा असायचा, आवाज दिला तरी माणूस हादरायचा, इतका मोठा महाराजांचा आवाज असायचा. आणि त्यावेळेस सगळे बाजूला झाले. महाराज त्याला बोललेले, बघ मी तुला सांगितलेलं त्याच्या नादी लागू नकोस, पण तू ऐकलं नाही, तुझा लोभ तुला कामा आला, जेवढं तुझ्या पोटा इतकं मी देत होतो पण ते तू स्वीकारलं नाही, आती अग्नीत तुपाची धार, आणखी भडका वाढला आणि तू वायाला गेलास, तू खोटं सोनं करून विकायला लागला आणि गोरगरिबांना फसवायला लागला. ठीक आहे, तुझी तुला मी क्षमा केलं, दहा कोड्यातच तुझा जीव जायला लागला. महाराजांनी त्याला शिक्षा केली दहा कोड्यांची, किती? शंभर कोड्यांची होऊन नाही दिली, शंभर कोडे बसले असते तर मेलाच असता तो, तो जगला असता का? नाहीच. पण दहा कोड्यांची शिक्षा होऊनच दिली त्याला. त्यावेळेस महाराज आले आणि त्याची शिक्षा ती स्वामी महाराजांनी वाचवली.
ती शिक्षा वाचवली. कशी वाचवली? का स्वामींचा भक्त होता, चुकी झाली, पण तिला आई असं म्हणतात. काय म्हणतात? एकदा तरी स्वामी महाराज प्रत्येकाला माफ करतात. काय करतात? पण परत परत जर चुकी केली तर किती गंगा स्नान करा, काही उपयोग होणार नाही, पाप धुतले जाणार नाही. धुतील का पाप? आम्ही इथे पाप करतो आणि प्रयागराजला कुंभमेळ्यात जातो, तिथं स्नान करतो, आम्ही शुद्ध झालो, असं होईल का कधी? कधीच होणार नाही. हा भ्रम आहे तुमचा. म्हणून परमेश्वरही एकदा प्रत्येकाला चान्स देतो. जो अधर्मी असेल, विधर्मी असेल, अशांना शिक्षा करतो म्हणजे करतोच. अन्यथा तुम्हाला वाटेल नाही देव आहे तो माफ करतो, त्याला सगळ्यांना माफ करायला पाहिजे, नाही तर अनेक असे राक्षस होऊन गेले, सगळ्यांना माफ केलं असतं. रामाला, महाविष्णूला असे अवतार घ्यावे लागले नसते, नऊ अवतार घ्यावे लागले नसते, घ्यावे लागले ना, कारण की अधर्म वाढत चाललेला, पाप वाढत चाललेलं. त्याच्यामुळे पाप्यांचा संहार करण्यासाठी, त्यांचा अंत करण्यासाठी भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना वेळोवेळी वेळोवेळी अवतार घ्यावा लागला. म्हणून त्यावेळेस स्वामी महाराजांनी त्याची शिक्षा माफ केली आणि म्हणाले, बघ परत जर केलं तर जीवानी जाशील, लक्षात ठेव म्हणले महाराज. महाराज कधी अशा गोष्टींना प्राधान्य देत नाही, लक्षात ठेवा. म्हणून जो इमानदारीने ज्याचे कष्ट करतो, मनापासून करतो, मनापासून काम करतो, स्वामी महाराज सदैव त्याच्या मागे उभे राहतात. प्रत्येकाला एक संधी देता स्वामी महाराज सुधारायची, नाही सुधारला तर त्याला खड्डा हा अटळ आहे, त्या खड्ड्यात पडतो, त्याचा मृत्यू होतो. हे असे अनेक लोकांचे अनुभव आहेत. आणि त्यावेळेस तो स्वामी महाराजांनी त्यांनी बायकोने बघितलं, सगळे गेले, स्वामी महाराज शरण गेले. त्यावेळेस महाराजांनी डोळे उघडले, हसू लागले. काय ग, वाचला ना तुझा नवरा, कशाला माझ्या नावाने खडे फोडत होती, का रडत होती बोलले, काय माझ्या नावाने बोंब करत होती इथे? तर तिने महाराज क्षमा करा, कारण की माझी अवस्थाच अशी नव्हती, हे ही सुंदराबाई मला काय तुमच्या जवळ येऊन देत नव्हती, तिच्यामुळे माझ्या मनात जे होतं ते मी बोललो आणि त्याच्यामुळे मला क्षमा करा, मी मी काही झालं तरी तुमचं लेकरू आहे. महाराज येतो, ती आई आहे, जगदंबा आहे. महाराजांनी असंच माफ केलं, कारण महाराजच वाचवणार आहे. एवढी मोठी चुकी करून महाराजांनी एकदा पण शिक्षा होऊन दिली हा त्याला. असं समजू नका शिक्षा नाही झाली त्याला. दहा कोडे बसले म्हणजे सोपेत का दहा कोडे? रक्त निघत होतं नुसतं पाठीवरनं. पण मायेने ज्यावेळी महाराजांनी हात फिरवला ते रक्त पण बंद झालं बरं का, रक्त पण जखम पण सुकायला लागल्या. ही महाराजांची ताकद, ही स्वामींची दयादृष्टी, ही कृपादृष्टी. म्हणून या युगामध्ये चालता बोलता देव तो एकच आहे, ते भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. चालता बोलता अनुभव येतो, पण माणूस श्रद्धेने सेवा करत नाही, सांगितलं आळस करतो, आज केलं तर उद्या करणार नाही, तुम्हाला कसा काय अनुभव येणार? येणारच नाही.
ज्या सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने अनन्य भावाने महाराजांना वाहून दिलं, श्रद्धा सेवा व्यवस्थित मनापासून केली तर का नाही स्वामी महाराज तुमच्यासाठी उभे राहणार. पण माणूस बोलतात ना आळशी वृत्तीचा असतो, बाकी गोष्टींसाठी सगळ्यांसाठी वेळ देतो पण स्वतःसाठीच वेळ देत नाही. इतका पिडलेला असतो, त्याला बाहेर निघायचंय, पण कोण करणार, काय करणार, त्याची कारणं सतराशे साठ. आणि खोटा तर एक शंभरात शंभर टक्के लोक माणसं खोटे बोलतात, खरंच बोलत नाही. त्याला वाटतं महाराजांसमोर लपेल, माझ्यासमोर लपेल का? कधीच नाही लपणार, आजच्या दिवस तरी नाही लपणार. पण सांगायचं कारण काय, इतके खोटे बोलतात तर रेटून बोलतात माझ्यासमोर पण. आता काय बोलणार, ठीक आहे तुझी कर्म तुझ्याकडे, मग काय करणार, ठीक आहे निकल जाओ. अशी पण लोक आहेत. म्हणून स्वामी दरबारात आल्यावर कधी खोटं आहे महाराज हेच सत्य आहे माझं, मी काय तुम्हाला चावणार आहे का, खाणार आहे का, राक्षस आहे मी, कोण आहे? मी तुम्हाला आणखी चांगलं समजून सांगणार, बाबांना असं वागू नका, हे चांगलं नाहीये. आजचा दिवस तुम तुम्हाला चांगला वाटतोय, येणारा दिवस तुम्हाला डोळे पुसायला पण कोण राहणार नाही, एवढा लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येक वेळेस मी सावधान करत असतो लोकांना, अरे चांगलं वागा, चांगलं शिका, चांगलं पहा, चांगलं ऐका, वाणीने चांगलं बोला. पण लोकांना ते करताच येत नाही. उठले का सुटले पहिले धुणं धुवायला सुरुवात कर, मग बाई असो किंवा पुरुष असो, आता दोघांमध्ये एकच गुण झालेले आहेत. पहिल्या बायांनाच नाव ठेवायचे बरं का लोक, लय गुन्हा होता मोठा. पण पुरुष त्याच्या डबलचे झालेत, चौकात गेले का लागले धुणं धुवायला. असं न करता तुम्ही स्वामी महाराजांचं नाम घ्या, कर्म वाढू नका. निंदा सर्वात घातकी मानले गेलेले, निंदेने महापाप वाढलं जातं, ते कधीही कमी होत नाही. आणि अनेक जन्मान चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं आपल्याला भटकावं लागतं, मनुष्य देह मिळत नाही, मग माकड कुत्रं मांजर अशा योनीत भटकावं लागतं. त्यापेक्षा सावधान राहा, परमेश्वराची सेवा करा, नाम घ्या, तुमच्या तुमच्या कामामध्ये मग्न राहा. कशाला कोणाची उठाठेव पाहिजे आपल्याला, कशाला कोणाला फसवायला पाहिजे, कशाला याची टोपी त्याला घालायला पाहिजे, काही गरज नाहीये. मग स्वामी महाराज शिक्षा केल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही किती स्वामी स्वामी हाक मारली पण महाराज पहिली शिक्षा होऊन देतात, एवढं लक्षात ठेवा. पण तुमचं अंग फुटलेलं असेल त्यावेळेस, मग त्यावेळेस महाराज वाचवायला येणार नाही का? शिक्षा कोण भोगणार, कर्म कोण भोगणार? कर्म तर अटळ आहेत, तिथं भोगावीच लागणार. नाही भोगले परत तो जन्म, मग अशी काय मोठी चोरी करणार तर जन्म ठेप होणार. मग आताच ते भोगून बाहेर महाराज काढतात, बाबा आता काय दहा कोडे खाऊन घे, म्हणजे शंभर कोडे खाण्यापेक्षा दहा कोड्याचंच आवरलं ना त्याला, का नाही आवरलं? महाराज तर जाग्यावर आहेत, पण महाराजांचं एक रूप तिथं जाऊन त्याला वाचवलं. महाराजांची अशी अदब होती, असा दंभ होता महाराजांचा. आवाज काढला तर चांगले चांगले राजे असे कापायचे, फक्त धोतरच ओलं व्हायचं राहायचं त्यांचं, असे महाराजांची आदब होती. ते का तुमचं आमचं काम आहे का? तो ईश्वर आहे, मूळ ब्रह्म आहे तो, त्या सामर्थ्य तेवढं आहे त्याच्यामध्ये. वाटलं तर एका क्षणात अनंत ब्रह्मांड घडवेल इतकी ताकद आहे त्याच्यामध्ये. पण तो तुमच्या आमच्यासाठी या भूतलावरती आलाय, तुमचं आमचं रक्षण करण्यासाठी आलाय, तुमच्या आमच्यासाठी या या लेकरांचं पोट भरण्यासाठी तो इथं आलेला आहे. पण लेकरच धड नाही. महाराज बोलतात बघतो तो बघ बारमध्ये शिरतोय, बघ चाललाय बारमध्ये, तू याला मार्गदर्शन केलं ना, बघ कसा गुपचूप घुसतो, कोण मला बघतंय का काय, बघ ती बाई कशी वागते, ती बघ ती बघ. या अशा गोष्टी असतात, फक्त आम्ही बोलून दाखवत नाही, पण हे सत्य आहे. आलं का लक्षामध्ये? म्हणून वाईट कृत्य करू नका, चांगलं वागा. मला त्याच्याशी काय घेणे का, मला काय तुम्ही पैसे देणार आहे का मार्गदर्शनाचे? नाही ना, हे विनामूल्य मार्गदर्शन आहे, पण तुमच्या हिताचं आहे का नाही आहे? हे तुम्हाला एक उदाहरण दिलं, त्या काळात घडलेली घटना, सत्य घटना. असे महाराजांनी अनेक लीला केलेल्या आहेत. त्यावेळेस महाराजांनी ते, त्याच्यातनं त्याला वाचवलं आणि त्यावेळेस त्याच्या कष्टाने महाराजांना पंचवीस रुपये त्यांनी तिथे दान केले. काय केले? पंचवीस रुपये त्या काळात झाले किती मला सांगा? पंचवीस रुपये त्या काळामध्ये पावणे दोनशे वर्षापूर्वी विचार करा किती झाले ते. मग तो सोनार काय बारीक असेल का? एवढा झोलर मोठा, त्यांनी पंचवीस रुपये त्या काळामध्ये स्वामीला दान केले. ती कथा खूप मोठी आहे. त्याच्या चोळप्पा महाराज आणि सुंदराबाईमध्ये खूप भांडणं झाली, तुझे पंचवीस रुपये का माझे पंचवीस रुपये. ती कथा आपण नंतर घेऊया, ती सुंदर कथा आहे, ते ऐकले तर तुम्हाला खूप बरं वाटेल. ते एक कसा माणूस लोभाच्या अधीन जातो, स्वतःचं पुण्य क्षीण करतो आणि देवापासून लांब होतो आणि यमाच्या मुखामध्ये जातो. हे महाराजांनी त्या काळात दाखवून दिलेल्या घटना आहेत. देव असताना पण लोक सुधारले नाही तर आता काय सुधारणार आहेत? पण सुधरा, त्याच्यासाठीच साधू संत आता असतात. का भगनी भगवी कपनी घालूनच उभं राहायला पाहिजे तुमच्या समोर? नाही ना. असाही उभा राहिला तरी दाढीमुळे साधू दिसतो का गुंडा दिसतो? <laughs> काहीतरी दिसतोय. पण सांगायचं कारण काय, जर शब्द ऐकलात तर तुमच्या जीवनामध्ये खूप समाधान मिळेल. या भवसागरातनं तुम्ही बाहेर बाहेर निघाल, या चटक्यातनं तुम्ही बाहेर निघाल. किती प्रखर ऊन पडू द्या, स्वामी तुमच्यासाठी कुठेतरी वटवृक्ष निर्माण करतील आणि ती सावली तुम्हाला देतील. आणि ती सावलीच म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. परत एकदा बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु शिवा गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव. सगळ्यांनी मोठ्याने श्री स्वामी समर्थ नाम घ्यायचं टाळ्यांच्या गजरामध्ये. चला सुरुवात करायची. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी
Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष। नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय शिवाय ओम नमः शिवाय।
नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु Shri Swami Samarth Maharaj की जय. सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव. आदेश.